आज आपण आलो आहोत गिरड या गावामध्ये. वर्ध्यापासून 59 किलोमीटर अंतरावर व जामपासून 23 किलोमीटर अंतरावर समुद्रपूर तहसीलामध्ये गिरड हे गाव आहे. या ठिकाणी शेख फरीद बाबाचा दर्गा आहे. दर्ग्याजवळ तलाव आहे. रामनवमीला या गावामध्ये यात्रा भरते. तसेच 10 दिवसीय मोहरम उत्सवही येथे भरतो. सर्व धर्म समभावाचे प्रतीक म्हणून या गावाकडे पाहिले जाते. आज आपण जात आहोत शेख फरीद बाबाच्या दर्ग्यामध्ये दर्शनासाठी. शेख फरीद बाबाचा दर्गा गावापासून वर्त पहाडावर 3 किलोमीटरच्या अंतरावर स्थित आहे. सध्या पहाडावर नवीन रोड बांधकाम सुरू असल्यामुळे चारचाकी वाहने जाऊ देत नाही आहे. पण टू व्हीलर गाड्याची जाण्याची व येण्याची अनुमती दिली आहे. आज आपण काही दूर पहाडावर पैदलच जाणार आहोत, त्यामुळे आपल्याला निसर्गरम्य परिसराचा आनंद घेता येईल. आज आपण जाणून घेऊ महान सुफी संत बाबा फरीद यांची माहिती. या टेकडीवर महान सुफी संत बाबा फरीद यांचे वास्तव्य होते, ज्यामुळे फरीद बाबाच्या नावाने यांची ओळख आहे. या फरीद बाबाच्या काही हिस्स्याला मुताबिक बाबा काबूलचा राजा फारुख शहा यांचे वंशज होते. यांचा जन्म 1173मध्ये मुलताना येथील खेतनाला गावी झाला. त्यांचे आई वडिलांनी त्यांचे नाव मसऊद ठेवले होते. त्यांना सुफी फरउद्दीन मसऊद नावाने ओळखले जायचे. लहानपणी बाबा फरीद गावातून भिक्षा मागायचे व टेकडीवर राहायचे. या संतांनी 1244मध्ये येथे तपश्चर्या केली. आज लाखो भक्त येथे येतात. बाबा फरीद यांना वृक्षाचे प्रेम होते. बाबा एक दिवस वृक्ष तोडणाऱ्यास म्हणाले, खांद्यावर कुऱ्हाड व डोक्यावर पाणी घेऊन तुम्ही झाडे तोडता आणि मी या झाडाचा आधार घेत चिंतन करतो. तुम्ही झाडाला कापून जाळता. असे म्हणून त्यांनी त्यावेळी वृक्षाचे महत्त्व समजावून सांगितले व रक्षण करण्याचा संदेश दिला. त्यांचे हरणावर खूप प्रेम होते. त्यांना तहान लागली असता ते विहिरीवर गेले. त्यांनी म्हटले, माझ्याजवळ बाल्टी दोरी असती तर मी पाणी काढले असते. त्याचवेळी तेथे हरणाचा कळप आला. त्याच क्षणी पाणी जमिनीवर आले व हरणाची तहान भागली. ते जंगलात गेले.
बाबा विहिरीजवळ गेले तर पाणी आतमध्ये गेले अशी आख्यायिका आहे. प्रत्येक माणसाच्या जन्माबरोबर मरण आहे. असेच एक वेळ बाबा जेवण करत असताना टेकडीवर एक राक्षस आला. तो जेवण मागत होता. देऊनही तो नंतर बाबाला पाणी मागत होता. तेव्हा त्यांनी कुबडी मारून पाणी काढले. तेथे आता भव्य तलाव आहे. यावरही राक्षसाचे समाधान झाले नाही. तो बाबाला खातो म्हणाला. तेव्हा त्याला बाबाने उचलून 1 किलोमीटर अंतरावर फेकून दिले अशी आख्यायिका आहे. आजही त्या राक्षसाची उलटी समाधी असून त्याला गिड्डोबा या नावाने ओळखून त्याची प्रथम पूजा होते. बाबा साखरबावली येथे एक झाडाखाली ध्यानास बसले असता तेथून काही व्यापारी किराणा घेऊन जात असता बैलगाडीत काय आहे असे विचारले असता त्यांनी दगड आहे असे म्हणताच ते दगड झाले व बैलगाड्या चालत नसल्याने त्यांनी त्या शेतात खाली करून निघून गेले. आजही नारळ, बदाम, खारक, सुपाऱ्या, लवंग विलायच्या स्वरूपात आहे. भाविक त्यांना नेऊन त्यांच्या श्रद्धेने औषधोपचार करतात. त्यांनी तपश्चर्या केलेल्या साखरबावली दर्ग्यातील विहिरीचे पाणी साखरेसारखे गोड असून त्या पाण्यापासून आजही भाविक मलिदा बनवून वाटतात. गिरड टेकडीवर निसर्गरम्य परिसरात 8 एकरात आवारभिंत, भक्तनिवास, भोजननिवास, तलाव, झाडे, मंदिर आहे. गिरडपासून 3 किलोमीटर वर साखरबावली दर्गा आहे. उमरेड रोडवर कुबडी इमली दर्गा आहे. येथे वानरे आकर्षण आहे. आता आपण प्रवेश करत आहोत दर्ग्याच्या भव्य अशा प्रवेशद्वारातून. आता आपण दर्शन घेऊया बाबा फरीदच्या बैठकीच्या स्थानावर. दर्ग्याचे बांधकाम भोसलेकालीन 800 वर्षापूर्वीचे आहे असे सांगण्यात येते. दर्ग्याच्या साईडलाच असा एक तलाव आहे. त्या तलावामध्ये बदक, कासव, मच्छ्या असे प्राणी आहे. इथे आल्यावर मन एकदम प्रसन्न वाटते. भारतात नद्याप्रमाणेच तलावांनाही धार्मिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. बहुसंख्य देवालयासमोर तलाव बांधलेले आढळून येतात.
ज्या भागात मोठ्या नद्या कमी तिथे देवळाच्या दर्ग्याच्या प्रकारात तलाव बांधित असत. या तलावाकाठी घाट, दीपमाळा, ओवऱ्या, स्तंभवल्या, महाद्वार इत्यादी बांधण्याची प्रथा होती. सार्वजनिक उपयोगासाठी तलाव बांधणे हे धर्मशास्त्रानुसार पुण्यप्रद मानले गेलेले आहे. कासव हा एक उभयचर प्राणी आहे. कासवांचे आयुष्य 150 वर्षापेक्षा जास्त असते. कासव हा जैवसाखळीतील महत्त्वाचा घटक आहे. कासव हे शांततेसोबतच दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. कासव ज्याप्रमाणे शरीराचे बहुतांश अवयव कवचाखाली घेऊन आत्मसंरक्षण करतो, त्याचप्रमाणे मानवानेही क्रोध, मत्सर आणि मोह अशा वृत्तींचा त्याग करत त्यापासून आत्मसंरक्षण करत नंतरच देवापुढे उभे राहावं असा संदेश कासवाकडून मिळत असतो. बाबा फरीदच्या दर्ग्यासमोर एक झेंडा आहे. तिथे लोक नारळ फोडतात, अगरबत्ती लावतात आणि मलिंदा व नारळ चिरंजीवचा प्रसाद तिथे ठेवतात आणि आपल्या मनातल्या मनोकामना बाबाला सांगतात. त्या परिसरात खूप वानरे आहेत. ते वानरे प्रसाद खातात. त्या दर्ग्याच्या परिसरात अनेक दुकाने पण आहेत.